नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, अकोला असेल, जालना असेल, नागपूर असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन असेल मार्केटचे अपडेट्स आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून सोयाबीन मार्केटला मोठ्या प्रमाणात वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. आज वाशिममध्ये 4850, 4860च्या घरात बाजारभाव मिळाला आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा latest market rate Akola, Latur, Washim, Jalna असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये येत्या काही दिवसामध्ये 5000, 5500चा आकडासुद्धा लवकरच पार होण्याची शक्यता आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील सविस्तर बाजारभाव. यामध्ये सरासरी बाजारभाव, सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि आवक या विषयावरती चर्चा करणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं सोयाबीन बाजारभाव कमी झालेले होते, परंतु मागच्या काही दिवसामध्ये सोयाबीन बाजारभावाला प्रचंड वेग आता आलेला पाहायला मिळतोय. पहिलं मार्केट आहे मलकापूर मार्केट. 190 क्विंटल आवक आले, 4100 ते 4800 रुपये मलकापूर येथील टॉप क्वालिटीला सोयाबीनला बाजारभाव आहे. 41 ते 48 रुपये प्रति किलोप्रमाणे मलकापूर या ठिकाणी चांगला बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. अकोला 983 क्विंटल आवक आले, 4100 ते 4790 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला सोयाबीन मार्केटचा टॉपचा आजचा दर जो आहे 47.9 रुपये प्रति किलो. अकोला हे मार्केट जे आहे सोयाबीन असेल, तूर असेल, हरभरा असेल याच्यासाठी प्रसिद्ध मार्केट मानलं जातं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा मार्केट 860 क्विंटल आवक आले, 4500 4750 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा शहरामध्ये सरासरी दर 45 ते 47.5 रुपये कारंजा या शहराला आपल्याला पाहायला मिळत आहे. वाशिम मार्केटमध्ये सर्वाधिक टॉप मार्केट रेट आहे 1450 क्विंटल आवक आले, 4200 ते 4860 रुपये, 48.6 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव वाशिम शहरामध्ये सरासरी दर जो आहे 48.6 रुपये. त्याचप्रमाणे मूर्तिजापूर 780 क्विंटल आवक आले, 4450 रुपये ते 4738 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मूर्तिजापूर शहरामध्ये सरासरी दर 44.5 47.3 रुपये मूर्तिजापूर या शहरामध्ये पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा अपडेट्स नांदेड 4600 रुपये, जालना 4600 रुपये, मलकापूर 4800 रुपये, देऊळगाव राजा 4500, जालना 4600, लासलगाव 4750, अकोला 4625 रुपये प्रति क्विंटलचा आजचा soyabean market rate. Washim 4860, Chikhli 4500 रुपये, मालेगाव 4700 रुपये, अकोला 4700 4800 रुपये, मलकापूर 4700 रुपये, उमरेड 4600 रुपये, वणी 4800 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. ही होती महाराष्ट्रातील महत्त्वाचे top soybean market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवरती जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.